आदिवासीचा भाकर मोर्चाचं आज नियोजन करण्यात आलेलं आहे. भाकर मोर्चा कशासाठी? गेल्या सतत 75 वर्षापासून आदिवासीच्या 7% आरक्षणामध्ये इथल्या बोगस लोकांनी घुसखोरी करून 5% आरक्षण पळवलं आणि त्या 5% आरक्षणामध्ये आदिवासींचं यांनी पूर्णतः नुकसान केलेलं आहे. आदिवासीची लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 30 लाख असून याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घुसखोरी झाली. आज भाकर मोर्चा काढण्याचं कारण एकच का गेल्या 75 वर्षापासून आदिवासीचं शोषण केल्या जात आहे, आदिवासी कुपोषित केल्या जात आहे, आदिवासींच्या मुली रस्त्यावर काम करून राहिल्या, परंतु इथल्या सरकारला, इथल्या राजकीय नेत्याला किंवा एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याला आदिवासींची कीव येत नाही. त्याच्यासाठी हा भाकर मोर्चा केलेला आहे. आणि या भाकर मोर्चामधून या शासनाला, इथल्या राजकीय व्यवस्थेला, इथल्या सामाजिक व्यवस्थेला आम्हाला हेच सांगायचं आहे का आमच्या 60% आरक्षणामध्ये कोणी घुसखोरी करणार नाही आणि आम्ही कोणाला घुसखोरी करू देणार नाही, कारण की आमची मागची पिढी शिक्षित नव्हती, अडाणी होती, त्याचा तुम्ही 100% फायदा घेतला. परंतु आता आमची पिढी हे शिकलेली आहे, तरुण आहे, युवा आहे आणि आमच्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परमपूज्य यांचा सुद्धा आदर्श आहे आणि क्रांतीवीर बिरसा मुंडा यांचा सुद्धा आदर्श आहे. त्यामुळे आम्ही आता कोणाला घुसखोरी करू देणार नाही, आमच्यामध्ये घुसू देणार नाही. जे लोक म्हणतात आम्हाला मूलनिवासी आदिवासीचा दर्जा द्या, अगोदर त्यांना आमचा एक संदेश आहे का त्यांना अगोदर आदिवासीमध्ये याच असेल, आरक्षण पाहिजे असेल तर आदिवासी कुटुंबामध्ये जन्म घ्यावा लागेल. एखाद्या कातेकरच्या घरी, युवनातेच्या घरी, वेराटेच्या घरी जन्म घ्यावा लागेल, तेव्हाच तो आदिवासी बनेल. त्यामुळे आज संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील विभागातील मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज बांधवांनी, विद्यार्थ्यांनी आदिवासी भाकर मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.